नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त दोन मिनिटांमध्ये yokpatti आपल्याला फिनिशिंगमध्ये परफेक्ट कशी लावायची याची अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या पद्धतीने बघू शकता मी फ्रंट पार्ट आहे तो व्यवस्थित त्याला कटोरी लावून घेतलेली आहे आणि मेन फॅब्रिकवरती मी या पद्धतीने अस्तरची yokpatti ठेवलेली आहे आणि इथे खालच्या साईडने अर्धा इंचावरती शिलाई देऊन घेतलेली आहे. तर समोरासमोर आपल्याला yokpatti या पद्धतीने आलेली पाहिजे मेन फॅब्रिकची, बघू शकता. अशा अर्धा इंचाची शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवरती आपल्याला अस्तरची yokpatti ठेवायची आहे आणि असं समोरासमोर परफेक्ट ठेवून घ्यायची आहे आपल्याला. तर आता तुम्हाला मी व्यवस्थित आपली परफेक्ट yokpatti कशा पद्धतीने लावली जाते ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे सांगते. तर yokpatti आपल्याला त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि योकपट्टीचं टोक आहे ते थोडंसं पुढे येऊ द्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने आणि नंतर मग अर्धा इंचाची शिलाई त्याच्यावरती देऊन घ्यायची आहे. तिथे चॉकने मी व्यवस्थित मार्किंग करून तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने तुम्ही yokpatti लावली तर अगदी फिनिशिंगमध्ये तुमची yokpatti लागणार आहे आणि खालच्या साईडने अगदी इनविजिबल तुमची yokpatti लागणार आहे, कुठेही धागे दोरे तुमच्या आतल्या साईडने दिसणार नाहीत. आणि इथे बघू शकता हा जो टक्स दिलेला आहे तो आपल्याला फोल्ड करायचा आहे आतल्या साईडला, म्हणजे ते योकपट्टीच्या इथे शिलाई मार्जिनमध्ये आपल्याला घ्यायचा नाहीये, स्टिचिंगमध्ये बघू शकता ते शिलाई मार्जिन आपल्याला खालच्या साईडला फोल्ड करायचं आहे या पद्धतीने. आणि इथे थोडंसं मी शिलाई पॅक करून घेतली आणि पुढे अर्धा इंचाची शिलाई कंटिन्यू मारून घ्यायची आहे योकपट्टीला. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला असे छान छान डेली व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत अगदी सोप्या पद्धतीने. आपली इथे अर्धा इंचाची शिलाई देऊन झालेली आहे आणि बघू शकता आपली yokpatti किती सुंदर आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये लावलेली आहे आणि इकडच्या बाजूला असं परफेक्ट सरळ यायला पाहिजे पट्टी या पद्धतीने. हुकाच्या साईडने बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये एकसारखी लागलेली आहे, अजिबात कुठेही खालीवरती झालेली नाही. तर या पद्धतीने तुम्हाला फिनिशिंगमध्ये yokpatti लावायची आहे. आणि आता yokpatti आपल्याला फोल्ड कशी करायची असते बघू शकता आतल्या साईडने इनविजिबल येण्यासाठी. तर असं वरून गोल गोल गुंडाळत आपल्याला यायचं आहे आणि इथे मध्यावरती आल्यानंतर एक इंचाचं अंतर इथे सोडायचं आहे आपल्याला वर मेन फॅब्रिकचं बघू शकता मधोमध. आणि नंतर ही शिलाई आहे ना आपल्याला वरती अर्धा इंचाची मारलेली ती बरोबर योकपट्टीवरती ठेवायची असते. तर एवढं अंतर ठेवायचं एक इंचाचं आणि आता या पद्धतीने योकपट्टीवरती आपल्याला अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची आहे. एकसारखं जुळवून बघू शकता किती परफेक्ट आलेले आहे, दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता. तर आता इथे आपण शिलाई देऊन घेऊया अर्धा इंचावरती. तर इथे शिलाई पॅक करून घेऊया आता आपण पुढच्या साईडला शिलाई पॅक करून घ्यायची व्यवस्थित आणि अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर अगदी सोपी पद्धत आहे yokpatti आपल्याला फिनिशिंगमध्ये जोडायची. तर नक्की या पद्धतीने ट्राय करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा. असे छान छान डेली व्हिडिओ तुम्हाला नेहमी माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आणि कटोरी ब्लाऊजचे जर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजचे जर माझे व्हिडिओ पाहिले नसतील, तसेच बाही कटिंगचे व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल झालेले आहेत, ते पाहिले नसतील तर प्लीज एकदा नक्की जाऊन बघा. अगदी सोप्या पद्धतीने डिटेलमध्ये तिथे मी सांगितलेलं आहे. तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता yokpatti आपली लावून झालेली आहे. आता मी तुम्हाला सरळ करून दाखवते. तर अगदी फिनिशिंगमध्ये आतल्या साईडला आपली yokpatti लावून होते आणि मी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा पद्धतीने आपली yokpatti लागलेली आहे. तर इथे एक्स्ट्राचं येत आहे ते आपण नंतर कट करायची आहे yokpatti आणि ते नखाच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आणि ते या पद्धतीने आपल्याला फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि ते खालच्या साईडला पाव इंच आपल्याला कट करायची असते yokpatti, म्हणजे कमरेचं फिटिंग आहे ते परफेक्ट येतं. लॉंग व्हिडिओ माझा पाहिला नसेल कटोरी ब्लाऊजचा तर नक्की एकदा बघा, म्हणजे तुमच्या सर्व काही डिटेलमध्ये लक्षात येईल. कटोरी blouse शिवताना ज्या काही काही अडचणी येतात तुम्हाला, कटोरीचा टक्स कसा द्यायचा, तसेच छातीनुसार कटोरीचं माप कसं टाकायचं, हे सर्व डिटेलमध्ये मी सांगत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला yokpatti कशी जोडायची हे मी सांगितलेलं आहे. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली yokpatti लावून झालेली आहे. आणि आतल्या साईडने पण तुम्हाला मी yokpatti दाखवते, आपली एकदम इनविजिबल लागलेली आहे, बघू शकता. अगदी सुंदर फिनिशिंगमध्ये कुठेही धागे दोरे तुम्हाला दिसणार नाहीत, या पद्धतीने आपली yokpatti लागलेली आहे. तर नक्की तुम्हाला जर yokpatti जोडताना जर प्रॉब्लेम्स येत असतील तर नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा, अगदी परफेक्ट आपली yokpatti लागते. आणि कटोरीच्या बाबतीत तुम्हाला काही शंका असेल तर त्याही मला नक्की विचारत चला कटोरी ब्लाऊजच्या बाबतीत. आणि कोणता व्हिडिओ तुम्हाला हवा आहे कटिंग स्टिचिंगचा तेही मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्या डिटेल मापासहित मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवेल. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असे छान छान डेली व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघू शकता yokpatti आपली या पद्धतीने लावायची असते अगदी फिनिशिंगमध्ये. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.